नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. नुकतीच राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना घोषित केलेली आहे. ही योजना घोषित केल्यापासून महाराष्ट्र राज्यातील सर्व माता भगिनींची कागदपत्र जमाजमव करण्यासाठी खूप धावपळ सुरू झालेली आहे आणि बऱ्याच जणांना जेव्हा फॉर्म भरायचा असतो तेव्हा प्रश्न पडतो की नेमकी कोणकोणती कागदपत्र हा फॉर्म भरण्यासाठी आवश्यक आहेत. तर त्यासाठी सर्वांच्या आग्रहाखातर हा व्हिडिओ बनवत आहे. तर या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जे महत्त्वाचे आवश्यक कागदपत्र आहेत त्यांची आपण आज माहिती पाहणार आहोत. तर पहिलं कागदपत्र आहे आधार कार्ड. आधार कार्ड हे लाभधारक व्यक्तीचं आधार कार्ड असणं आवश्यक आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा दस्तऐवज म्हणजे कागदपत्र आहे बँक पासबुकची झेरॉक्स. आपलं राष्ट्रीयकृत बँकेतील पासबुक आहे त्याची झेरॉक्स हा फॉर्म भरण्यासाठी आवश्यक आहे. आणि तिसरं आणि महत्त्वाचं कागदपत्र आहे उत्पन्नाचा दाखला. लाभधारक व्यक्तीचा उत्पन्नाचा दाखला हे देखील अतिशय महत्त्वाचं कागदपत्र आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचं कागदपत्र आहे ते म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र. आता त्याला पर्याय दिलेला आहे तो म्हणजे लाभधारक व्यक्तीचा TC किंवा लाभधारक व्यक्तीचं नाव असलेलं रेशन कार्ड हे रहिवासी प्रमाणपत्राला पर्याय म्हणून शासनाने मंजूर केलेलं आहे. तर ही चार अतिशय महत्त्वाचे कागदपत्र आहेत की जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अत्यावश्यक आहेत. आणि मित्रांनो, मग ह्या योजनेचा जो अर्ज आहे तो भरायचा कशा प्रकारे, तर हा अर्ज आपण आपल्या मोबाईलमधून घर बसल्यासुद्धा भरू शकतो. त्यासाठी नारी शक्ती नावाचं ॲप आहे, ते ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या, इन्स्टॉल करा. प्ले स्टोअरवर ते ॲप मोफत उपलब्ध आहे. आणि ते ॲप डाउनलोड केल्याच्यानंतर आपण या कागदपत्रांचे त्याच्यावरती अपलोड करून आपला अर्ज पूर्णपणे घर बसल्या आपल्या मोबाईलद्वारे भरू शकतो. तर अशा प्रकारे आपण थोडक्यात या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक असणारे कागदपत्र आणि कशा प्रकारे फॉर्म भरायचा ते पाहिलेलं आहे. धन्यवाद.